वेल्डिंगचा चष्मा घातलेला एक भोकड लईच माजलाय. तो बोकड काय म्हणतो, हे हे, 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 जरांगे पाटलांना अटक करा. तर बापाची पेंड आहे का? ये ना अटक करायला मग ये, हम्म ये बाबा ये, तर बापाची पेंडच आहे, ये. आणि आता हाच बोकड, बत्तीस दाताचा बोकड, बत्तीस कोटी मराठा, ध्यानात ठेवा का हा बत्तीस दाताचा बोकड हा निवडणुकीच्या रिंगणात उभा राहणार आहे. याला आसमान नाही दाखवलं ना तर तुम्ही आणि मी सुद्धा मराठीच्या अवलाद म्हणून नाव नाही सांगायचं. आणि हा ज्या पक्षाकडून उभा आहे का, उभा राहणार आहे का, त्या पक्षाला सुद्धा मराठा काय चीज आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत. हम्म जरांगे पाटलांना अटक सोड भुरटिया, तू साध हात लावून दाखव, मग तुला म्हणन मी तू खरंच रत्न आहे बाबा एखादं. बस निघा. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आता तुम्ही ऐकलंच का कोणीतरी एक वेल्डिंगचा चष्मा घालते आणि ते इतकी बडबड करतं, वायफळ बडबड करतं, ते स्वतःला काय समजतं तेच कळत नाही. तो स्वतःला वकील समजतो, पण ज्याची वकिलीच दोन वर्षापासून काढून घेतलेली आहे, मग हा कोणता वकील? आता समजा मी शेती करतो, मग मी शेतकरी आहे, पण मग शेतीच गेली, मग मी शेतकरी कायचा? मी जर दुसऱ्याच्या वावरात कामाला जायला लागलो तर मी शेतमजूर झालो, मी शेतकरी आहे का? नाही. मग हा याच्या नावापुढं वकील कस काय लावतो? ॲडव्होकेट कशाला लावतो? तू ॲडव्होकेट नाही आहे बाबा, आता तुझी वकिली गेलेली आहे, तो हा कोर्ट गायब झालेला आहे, बरोबर आहे की नाही? तर भावांनो बहिणींनो, हे अशा लोक आहेत आणि यांना काही कळत नाही, पण यांचा जो करता करविता धनी आहे का तो लय वाईट आहे. धर भाऊ तुला खाऊ घालायचं, धर एखाद्या लहान पोराला कसं बिस्किट, धर तुला बिस्किट, धर धर धर, अख्खा पुडा घ्यायचा बिस्किटाचा पोराच्या नावाना, आणि पोराला अर्ध बिस्किट द्यायचं आणि अख्खा पुडा स्वतः खायचा. असा माणूस कोण तुम्हीच ओळखा, मी नाही सांगत, कारण घाणींची नावं मी घेत नाही, बरोबर आहे की नाही? तर चालू आहे, इकडून दिलं आणि इकडून लगेच माणसं पाठवली, बरोबर आहे की नाही? म्हणजे ते नाही का जुने पिक्चरमध्ये राहायचं पण का इकडून दिलं म्हणायचे, इकडून एखादा मोठा माणूस राहायचा, तो दिलं म्हणायचा, चला चला या तुमच्या दोघांचे लग्न लावून देतो मी. हम्म त्या हिरोला हिरोईनला काय म्हणायचं, हिरोईनचा बाप का हिरो गरीब राहायचा आणि हिरोईन पैशावाली राहायची, आणि हिरोईनचा बाप मग त्याच्यावर पैशावाला, मग तो काय म्हणायचा, चला तुमच्या दोघांचे लग्न लावून देतो. पण मनात काय आहे त्याच्या, कपट, कपटी ना त्यो, आणि कपटी कोण आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. मग तो काय म्हणायचा, चला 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 तुमचे लग्न लावून देतो. मग हे घरी गेले का यांना पाठवलेच पोलीस, धरलाच हिरो काय तरी काय आहेत ना काय आहेत, खुनात धरीन काय तरी धरीन. म्हणजे तो जी हिरो हिरोईनचा बाप आहे का तसाच नेता आहे आता एक, आणि जे पोलीस म्हणून येतात का तसाच हा बिल्डिंगवाला आहे. त्या हिरोची बिचारीची काय चूक आहे याच्यात? काहीच नाही, त्याची काही चूकच नाही ना, त्यांना प्रेम केलेलं राहतं. तसंच मराठ्यांनी फक्त आरक्षण मागितलेलं आहे, बरोबर आहे की नाही? हक्काचं आणि खरं, त्यांना खरं प्रेम केलं, हिनी खरं आरक्षण मागितलं. बर, आता काही काही जण काय म्हणते, मला एक जणांना कमेंट केली का तू नेमकं कुणबी आहे का जातीवंत मराठा आहे? आता मला त्याला सांगायचंय, भो हातात नांगर घेतला का कुणबी आणि हातात तलवार घेतली का क्षत्रिय मराठा, हे गणित आहे. तुम्हाला ते गणितच कळत नाही तर तुम्ही झक मारायला कमेंट करता का? मी तुमच्या कमेंटला रिप्लायच देत नाही आता एवढ्यात. का माहिती आहे का, ते डोक्यावरून जातं. तुम्हाला किती समजून सांगितलं तर ते वळणाचं पाणी वळणाला जाणार. तुम्हाला मी सांगितलं बाबा का अरे आम्हाला गरज आहे आता आरक्षणाची, इतके दिवस आम्ही बिगर आरक्षणाचे राहिलो, ते तुम्हाला पटणार नाही. तुम्हाला काय आमच्या वाटेचं घेऊ नका, अरे तुमच्या वाटेचं नाही आहे ते, एवढंच एवढं तुमच्या वाटेचं आहे का? हे सगळ्यांचं आहे. अजूनही याच्यात एखादा समाज जर दुसरा जर मागास सिद्ध झाला, जैन मारवाडी एखादा कोणताही समाज दुसरा ओपनमधला तो जर मागास सिद्ध झाला ना, त्याला सुद्धा तुम्हाला ओबीसीतच घ्यावा लागेल. ओबीसी आरक्षण कोणत्याही एका समाजाच्या किंवा एवढ्यांच्या आणि तेवढ्यांच्या ज्याच्यात जे आले या कोणाच्याच बापाचं नाही, सगळ्यांचं आहे, सगळ्यांना भेटलेलं आहे ते. तुम्हाला मी एकदा सांगितलेलं आहे ना, नेमकं तो किस्सा काय आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीसाठी आरक्षण दिलं, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात अशी कल्पना आली की बुवा याच्यानंतर जर एखादा समाज मागास सिद्ध झाला तर मग त्याला याच्यात न घेता त्याला सेपरेट आरक्षण देऊ. मग त्यांनी ओबीसी आरक्षण काढलं. ते कसं नियम आहे त्याचावाला का जो समाज मागास सिद्ध झाला तो आरक्षणात जाणार. सोपं गणित आहे का नाही? तसं आता काही जण आहेत, आता मला सांगा तुम्ही एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार, जातनिहाय जनगणनेनुसार आता जे ओबीसी मध्ये आहेत, जे लय वळवळ करतात, याच्यातले किती जणांचे एकोणीसशे एकतीसला जातगणना झालेली आहे बरं का, त्याच्यात किती समाज हे मागास सिद्ध झाले होते? तुम्ही याचाही अभ्यास करा, मग मला सांगा. याच्यात ते मागासच सिद्ध नाही झाले.
आणि बरेच जण आपले जे म्हणतात ना की बारामतीच्या काकांनी आरक्षण दिलं नाही, एकदम बरोबर आहे ना. मी सांगतो ना तुम्हाला, कारण त्यांनी जर त्या टायमाला तो जी आर बी आर काढला नसता आणि मराठा किती त्यांचे वक्तव्य पण किती आहे, पण आपल्याला कोणावर वैयक्तिक बोलायचं नाही, जाऊ दे, तो जास्त त्याचा त्याचा भाग झाला, बरोबर आहे की नाही. तसं मराठा आरक्षण <clears throat> म्हणजे कुणबी, एखादा का कुणबट शेतकरी, <clears throat> मग शेतकरी जर ओबीसी मध्ये येऊ राहिला कोणाला त्रास व्हायची काही गरजच नाही, कारण ते आरक्षण टक्केवारी दे ना, टक्केवारी दे का नाही. बरं मला एक सांगा तुम्ही, आता ओबीसीचं आरक्षण हे समजा तीस टक्के, एकतीस बत्तीस आहे, पण समजा तीस टक्के धरू आपण, तीस टक्के जर ओबीसीचं आरक्षण धरलं, लोकसंख्येच्या निम्म आरक्षण राहतं बरं का, बरोबर आहे का नाही. मग जर ओबीसीचं आरक्षण तीस टक्के धरलं, मग ओबीसीची लोकसंख्या किती झाली? साठ टक्के, साठ साठ टक्के, बरोबर, हे झाले साठ टक्के. एस सी एस टीचं आरक्षण किती आहे? साडेतेरा टक्के, तेरा टक्के धरा, म्हणजे किती लोकसंख्या किती त्यांचीवाली? सव्वीस टक्के. साठ आणि सव्वीस किती झाले? शहाऐंशी टक्के. उरले किती? चौदा टक्के. हम्म लोकसंख्या उरली किती? फक्त चौदा टक्के. आणि मग मराठा समाजच त्याच्यात बत्तीस चौतीस टक्के. मग बाकीचे बाकीचे जैन, मारवाडी, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन हे कुठे गेले? यांच्या वाट्याचं कुठे गेलं मग आरक्षण? बरोबर आहे का चूक आहे? हे गणित आहे, हे तुम्ही ध्यानात घ्या. डॉक्टर बाबासाहेबांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी असा कायदाच केलेला आहे का जो समाज मागास सिद्ध होईल तो ओबीसी आरक्षणात येणार, येणारच. एक भाकर आहे ना ती ती सगळ्यांना वाटूनच खावं लागेल, त्याला पर्याय नाही. त्याच्यामुळे का हवा ह्या नेत्यांनी का दिलं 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 आणि यांनी घातलं, ह्यो कोण, हा जो वेल्डिंगवाला हा कोण, उपट सुंब्या हा कोण आहे मला सांगा तुम्ही. आणि हा येतो कस काय, त्याला सिक्युरिटी येते कस काय, त्याच्या मागं पत्रकार हिंडत आहे कस काय? म्हणजे ही थिअरी आहे, हे जी राजकारणी आहेत का वरती बसले. आणि एक सांगा तुम्ही तुम्हाला, हा बा, शिवसेनेचा विरोध नाही मराठा आरक्षणाला, काँग्रेसचा नाही, राष्ट्रवादीचं नाही, भाजपचं नाही, ठाकरे गटाचं नाही, शिंदे गटाचं नाही, कोणाचाच विरोध नाही. मग आरक्षण भेटत का म्हणून नाही?
मग आरक्षण भेटत का नाही? तर तुम्हाला मी सांगतो, हे जी ना एकाही आता दोनशे किती अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, याच्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकशे साठ एकशे चाळीस मराठा आमदार आहे, दीडशे धरा, दीडशे मराठा जर आमदार आहेत ते याच्यातल्या दीडशे आमदारांनी किती आमदारांनी ओबीसी आरक्षणात मराठ्यांना घ्या म्हणून अध्यादेशामध्ये त्याचं अधिवेशन काढलं, त्या अधिवेशनामध्ये किती जण म्हणले का नाही नाही यांना घ्या त्याच्यात, म्हणलं कुणी? नाही म्हणलं, कारण हे मराठी नाही ना, मग हे मराठा नाही आहे, बरोबर आहे का नाही? पंजाब सिंध गुजरात मराठा हे मराठा आहे का मग? हम्म, हे ओबीसी आहेत. आणि मग यांना बाकीच्यांना त्याच्यात येऊन द्यायचं नाही ना. यांचं धोरण फक्त असं आहे का यांनी फक्त आमच्या सतरांच्या उचलल्या पाहिजे, यांनी फक्त राजकारणात येऊ नये. आणि मी सांगतो अजूनही बी, आता बाकीचं कोण काय बोलतं मला ते नाही माहिती, पण मी माझं सांगतो तुम्हाला का मराठ्यांना राजकारणात आरक्षण लागतच नाही. ती त्यांची हिंमत आहे, ते राजकारणात ते येतेच निवडून. मराठ्यांना आरक्षण राजकारणात नको. आरक्षण पाहिजे कशात? शिक्षणात आणि नोकरीत, आणि ते भेटलं पाहिजे, एकशे एक टक्का भेटलं पाहिजे. मग नाही ते ए जरांगेला अटक करा, अरे काय अटक करा, हात लावायची हिंमत नाही कोणात, बरोबर आहे की नाही? जरांगे पाटील म्हणजे असं व्यक्तिमत्व झालेलं आहे आज का ते जर चालले ना तर रॅली चालू होती, ते जर बसले ना सभा चालू होती. आपलं ओपन चॅलेंज आहे सगळ्या राजकीय पक्षांना, सगळे एकत्र येऊन जरांगे पाटलांच्या सभे इतकी गर्दी गोळा करून दाखवा, तुमच्यात हिंमत असेल तर. फक्त माणसं पुढं घालू नका. आणि काय झालं माहिती आहे का, बारसकर, तो बाळखाऊ बारसकर, तो खुळे, तो वाळेकर, हे जी मादरचोत लोक पुढं काढले, यांच्याच्याना जिराना, यांच्याच्याना जिराना, मग स्त्री बाहेर काढली. स्त्री म्हणजे पुरुष कमी पडले, मग स्त्री बाहेर काढली. मर्दानी अस्त्र फेल गेले, मग नारी अस्त्र काढलं. आता काही दिवसांना शिखंडी अस्त्र निघन त्यांचं, काही होऊ शकतं ना, कारण सत्ता आणि सत्तेचा जो माज राहतो का तो जास्त दिवस टिकत नसतो.
आज तुमच्याकडे, उद्या यांच्याकडे राहीन, परवा यांच्याकडे राहीन. आणि अजून एक सांगतो मी तुम्हाला, बरेच जण म्हणते का नाही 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 यांनी दिलं होतं त्यांना टिकावतं नाही आलं. तुम्हाला एक सांगतो मी, उद्या सत्तेत ते जरी बसले, आज जे विरोधात आहेत, विरोधक बी आमची नाही, ते पण काहीच कामाचे नाही. उद्या सत्तेत विरोधक जरी बसले आणि त्यांनी जर आरक्षण दिलं नाही, त्यांना सुद्धा मराठा समाज गोडाच लावणार, सरळ सरळ आहे. आणि आता तर ई व्ही एम मशीन अख्खी लोक आपदून गेले, पण ई व्ही एम मशीन बंद झालं नाही. जर मराठ्यांनी मनावर घेतलं ना तर ई व्ही एम मशीन बंदच होणार. पहा गंमत तुम्ही, एवढे फॉर्म भरायचे कसं काय, एवढ्याला तिकिटावर चिन्ह आणायचे कुठून, एवढं सोपं नवं माई आहे आता. हां, त्याला मराठा म्हणतात, कचका दणका मराठा, नाद नाही करायचं. तर मग आता चालू झालं, दिलं म्हणलं आणि त्या बिल्डिंगवाल्याला पुढं घालून दिलं, त्याला सुधराना. <laughs> हे काय आहे राव, त्याच्या मागे एक बाया उभी राहती, असं असं कमू करते काय नू, आमच्या शेळ्या करते बुवा असं. आपण जर शेवरीच पाला सुबाबळीच पाला घेऊन जर गेला ना शेळ्यांकडं, असं लांबूनच जर शेळीनं पाहिलं ना पाला आला म्हणून, मग ती शेळी असं असं करते, मला दी मी ही का म्हणून असं करते, मला काही कळत नाही. म्हणजे आता जाऊन ते तो विषय नाही आपलावाला, पण सांगितलं तुम्हाला एक मी. तर मग आता आरक्षणाची लढाई आता कोर्टात घातली, याचिका दाखल झाल्या ना, मग याचिका दाखल कोणा केल्या, परत काय म्हणणार यांनी टिकवलं नाही. अरे पण याचिका दाखल म्हणजे कोर्टात जाऊनच नाही द्यायला पाहिजे ना. जर तुम्ही दिलं ना तर मग ते आरक्षण कोर्टातच नाही गेलं पाहिजे, आणि जर ते आरक्षण कोर्टात जातं तर मग ते पक्कं नाही, बरोबर आहे का नाही? मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, संपला विषय. आणि कोणीतरी म्हणलं का लिमिट संपलं तर मी कार्यक्रम करतो, मग मी तुम्हाला एक सांगतो की मराठे पण लिमिट संपलं, तुम्ही निवडणुकीला आले आमच्याकडे दारात, तर तुम्हाला बी आम्ही निवडणुकीत आमचं लिमिट संपल्यावर काय होतं हे दाखवून देणार, कारण आम्ही मराठी आहे ना, मरा लेकिन पीछे नाही हटा मराठा, विषय गंभीर, मराठा खंबीर, बरोबर आहे ना? तेव्हा तुम्हाला तुमची लायकी नाहीच आहे आमच्या नजरेत आता राहिलेली, कोणत्याच एकाही राजकीय पुढाऱ्याची लायकी आमच्या नजरेत राहिली नाही, कारण तुम्ही त्या लायकीचे नाही.
आम्हाला दिलं नाही म्हणून नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत असफल आहेत सगळेच राजकारणी. मधले अडीच वर्ष दुसरी बी होती, त्यांनी कुठं दिवे लावले, त्यांनी कुठं शेतीमालाला भाव वाढून दिले नाही. सगळे सारखे. सग मराठीत एक म्हण आहे बा, सगळे एकाच बापाच्या पोटचे आहेत, माळ्याचे सारे मनी सारखेच, बरोबर आहे ना? तीच परिस्थिती आहे. यांना फक्त राजकारण जमत. मला एक सांगा तुम्ही, आता एवढे मुख्यमंत्री झाले, एवढे हे झाले, किती मुख्यमंत्री किती मंत्री शेतकऱ्याच्या बांधावर आले हो? कुणीच नाही, येत नाही, येणार नाही, कारण त्यांना खुर्ची महत्वाची आहे. जर ते पन्नास कोटी घेऊन फुटलेत असं लोक म्हणते ना, आपल्याला नाही माहिती, पन्नास कोटी ताटवाटी चलो गुवाहाटी, आपला व्हिडिओ पहा तुम्ही त्याच्यावर. जर ते पन्नास कोटी घेऊन फुटलेत तर ते तुम्हाला काय घेणं, तुमचं काय घेणं आहे त्यांना, बरोबर आहे की नाही? आणि शिवाय त्यांना वरून पेन्शन भेटणार आता, लाख लाख दोन दोन लाख पगार पाच वर्ष, टेन्शन आहे का काही? म्हणजे जर एक एक लाख रुपये, एक लाख पंच्याहत्तर हजार पगार आहे मला वाटतं त्यांचा, पण एकच लाख धरा तुम्ही, बारा महिन्याचे बारा लाख, शिवाय कामं मंजूर केले त्याच्यात खाल्लेले वेगळे, सगळ्याच आमदारच सांगतो बरं का मी, खाल्लेले वेगळे, त्यांच्या पी एला पगार आहेत पन्नास पन्नास आणि सत्तर सत्तर हजार, त्यांच्या मोबाईलचा खर्च त्यांनीच द्यायचा सरकारनं. आणि एकदा आमदार झाला का माणूस, त्याच्या नावापुढं आमदार लागलं का आयुष्यभर त्याला पेन्शन. फक्त आमदार खासदारांची पेन्शन जर बंद केली ना तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात एक न भूतो न भविष्य ती अशी कर्जमाफी होईल. पण करीन कोण? ध्यानात घ्या ना तुम्ही, हे लोक फक्त आपल्याला आहे का तुकडा टाकीते. आता यांनी मराठा आरक्षणाचा तुकडा टाकलेला आहे, ई सी बी सीच्या सवलती दिल्या की यांनी, ई एस सी बी सीच्या दिल्याच नाही, देणार नाही. कारण आपल्याला नुसत्या महाराष्ट्रात आरक्षण घेऊन काय करता, आपल्याला केंद्रातलं आरक्षण पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता आचारसंहिता लागन, संपला विषय, नेलं रेटून. आणि ते एक टिल्लू काय म्हणलं माहिती आहे का, मराठा समाज जरांगेंना महत्त्व देत नाही, नसन देत असं तुला वाटत असन, मग तू कडूच्या पोटचा असन. आम्ही नाही ना, आम्ही खानदानी मराठा आहे आणि आम्ही जरांगे पाटलांनाच महत्त्व देतो, आज देतो, उद्या देतो आणि कायमच देतो. तू बोलला म्हणजे झालं का? आम्ही तुलाच महत्त्व देत नाही.
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुला आम्ही महत्त्व देत नाही, तू इवळू नको आणि तू मराठ्याच्या सहनशक्तीचा अंत पाहू नको. आता ह्या निवडणुकीत तुम्हाला तुमचं डिपॉझिट कसं वाचवता येईल एवढंच पहा, कारण आता ही निवडणूकच मराठ्यांनी हातात घेतलेली आहे. आणि आत्तापर्यंतच्या इतिहासात मराठ्यांनी जी जी गोष्ट हातात घेतली ना ती पूर्ण केल्याशिवाय मराठी शांत नाही बसलेली. आता आमच्यात बी काही काही फुटीर आहेत, नेपाळी कोंबडी चोर सारखी, त्यांचा विषय सोडा. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आणि मी जे आजच्या व्हिडिओत जे मुद्दे मांडले याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तो वेल्डिंगवाला कोण हे तुम्ही कमेंट करून सांगा, आणि मुद्दे आवडले का हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण मी मुद्दे सुद्धा बोलतो. वायफळ उचलली जीभ टाळूला ते जमत नाही. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.